गॅस आहे ना थोडा स्लो फास्ट स्लो फास्ट करत राहायचं.
अच्छा.
हम्म. अशा प्रकारे आपण आता हे तंदूर करून घेणार आहोत.
ओके.
हे ना कोळशावरही छान लागते, कोळशावर केलं तर हे बघा अशी.
हं. कोळशावर ॲक्च्युली छान होते, पण आपण गॅसवरती पण बनवू शकतो अल्टरनेट म्हणून.
हो हो. हम्म, हम्म. नमस्कार, आज आपण झटपट kolambi tandoori बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी लागणारे साहित्य आहे ते आता आपण बघून घेऊया.
kolambi tandoori बनवण्यासाठी इकडे पूर्ण तयारी झालेली आहे. तर एकदा साहित्य बघून घेऊ काय काय घेतलं आहे.
आपण आज kolambi tandoori बनवणार आहोत.
हं.
तर त्याच्यासाठी कोलंबी घेतली बघा, अशी कापून घेतले, आतमधला धागा काढून घेतलाय आणि शेपटीकडचा जो भाग आहे ना तो आपण तसाच ठेवला आहे आणि व्यवस्थित धुवून घेतले.
अच्छा. ओके. हं, हं. ओके. बरं.
आता त्याच्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ना, ही कोलंबी आहे, लिंबू, आलं लसूण पेस्ट, चाट मसाला, तंदुरी मसाला, मीठ, गरम मसाला, Ghadshi Bandhu मसाला, हळद पावडर आणि कॉर्नफ्लॉवर.
हं, हं. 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 ओके. हं. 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 हां. ओके. हं. कॉर्नफ्लॉवर. ओके.
हां, एवढं साहित्य लागणार आहे.
ओके. पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे?
पहिल्यांदा आपल्याला ही कोलंबी आहे ना, ते आता बाउलमध्ये आपण घेऊया.
हं. हं.
त्याच्यानंतर आपण मीठ टाकूया.
हं. मॅरिनेट करून घ्यायची पहिले.
हो हो हो, एक दहा मिनटं ठेवली ना की लवकर फ्राय पण होते आणि शिजल्या पण लवकर जाते.
हां.
तर त्याच्यामुळे आपण ही दहा मिनटं एक मसाला लावून ठेवूया आणि आपण लिंबू टाकूया याच्यावर, लिंबाचा रस टाकूया.
अच्छा. बरं. ओके.
अर्ध लिंबू भरपूर झाला.
हं. अच्छा.
आता आपण आलं लसूण पेस्ट,
बरं.
तंदुरी मसाला आहे एक चम्मच आहे, छोटा एक चम्मच तंदुरी मसाला आहे.
हं. अच्छा.
चाट मसाला एक अर्धा चम्मच आहे, गरम मसाला अर्धा चम्मच आहे,
हं. हं.
Ghadshi Bandhu मसाला एक चम्मच आहे, हळद अर्धा चम्मच,
ओके. अच्छा.
कॉर्नफ्लॉवर आहे एक चम्मच.
ओके.
आता आपण हे व्यवस्थित आहे ना मिक्स करून घेऊया. हे मिक्स करून आहे ना एक दहा पंधरा मिनटं ठेवली तरी हरकत नाही.
हं. अच्छा.
जेवढी आपण ठेवणार ना तेवढा मसाला याच्यात कसा मुरल्या जातो.
हं. ओके. हां, चिकन किंवा मच्छी आहे ना, जेवढी मॅरिनेट चांगली होईल तेवढी कशी चव पण छान लागते आणि मसाले पण चांगले मुरतात.
हो, हे झटपट जरा आपण कोलंबी फ्राय नेहमीच करतो ना, तर जरा काहीतरी नवीन kolambi tandoori.
हं. हो, थोडीशी अ, कोळंबी अ, मोठ्या साईजचीच घ्यायची.
हो हो,
ती कशी खायला पण जरा बरी वाटेल आणि जेव्हा आपण तंदूर बनवतो तेव्हा पण ती चांगल्या प्रकारे बनवता येते.
हे आपण एक दहा मिनटं ठेवूया. हे मस्त एकदम आपण दहा पंधरा मिनटं ठेवलेलं.
हम्म, हम्म.
आता आपण फ्राय करून घेऊया. मस्त हे बघा छान मसाला पण लागलेला आहे.
ओके. हम्म, हम्म.
ह्याच्यात तुम्हाला कलर आवडत असेल तर तुम्ही कलर टाकू शकता, मी कलर वापरत नाही.
हम्म. ओके. हम्म. तर हलकंसं फ्राय करून घ्यायचं आहे, नंतर आपल्याला तंदूर पण बनवायचं आहे.
हो हो, तवा गरम झालेला आहे, तेल टाकते. की आपल्याकडे कोळशे नाही आहेत ना, त्या हिशोबाने आपण हे फ्राय करून घेणार आहोत.
हम्म.
नंतर गॅसवर आपण त्याचं तंदूर करून घेणार आहोत.
हो, नंतर. अच्छा.
मच्छी टाकताना कधी हलक्या हाताने टाकायची, नाहीतर तेल उडण्याची आपल्यावर शक्यता असते.
हम्म.
गॅस मीडियम ठेवला आहे, फास्ट नाही ठेवलेला आहे, कारण कोलंबी थोडी शिजायला टाईम जातो.
हां.
एक पाच मिनटं आपण ही शिजवून घेतले.
हम्म.
आता आपण ही फ्राय झाली छान अशी, तिला अशी उलटी करून घेऊया. हे बघा मसाला पण मस्त खरपूस झालेला आहे.
ओके. हम्म.
तर कोलंबी कशी थोडीशी ना चिकटते, तर आपण मसाला सकट येण्यासाठी थोडंसं जरा हे करून घ्यायचं, प्रेस करून व्यवस्थित घ्यायचं.
हम्म.
हे बघा
ओके. एक साईड मस्त खरपूस भाजून घेतलेली आहे आता.
दुसरी साईड आपण पलटी मारून भाजण्यासाठी ठेवूया.
हो.
छान अशी मस्त खरपूस झालेली आहे. कारण जास्त अशी शेकवायची गरज नाही, कारण आपल्याला ह्याचं तंदूर बनवायचं आहे ना, त्याच्यामुळे थोडं हलकं हलकं आपण थोडी शिजू द्यायची फक्त.
हो. हो, ॲक्च्युली कसं फ्राय करून नंतर तंदूर करतो ना, तर जरा फ्लेवर वेगळा येतो, टेस्ट आहे ती अजून छान लागते.
हो हो, हे बघा आता एक चम्मचभर आहे ना तेल असं साईडून सोडायचं.
हम्म.
जास्त तेल पण वापरलेलं नाही आहे आपण.
हो.
हे आपली झालेली आहे. एक दुसरी बाजू आहे ना आपण दोन तीन मिनटं शेकून घेतले.
हम्म, हम्म.
तर आता आपण आहे ना हा तवा साईडला ठेवूया.
हम्म.
आणि जे हे तंदूर बनवण्यासाठी आपण घेतलंय ना ते आपण गॅसवर ठेवूया आणि गॅस फास्ट करूया.
हां. ओके.
आणि ही जी कोलंबी आहे ना एक एक आपण ह्याच्यावर शेकून घेऊया.
हम्म. अच्छा.
गॅस आहे ना थोडा स्लो फास्ट स्लो फास्ट करत राहायचं.
अच्छा.
अशा प्रकारे आपण आता हे तंदूर करून घेणार आहोत.
ओके.
हे ना कोळशावरही छान लागते, कोळशावर केलं तर.
हम्म.
हे बघा अशी
कोळशावर ॲक्च्युली छान होते, पण आपण गॅसवरती पण बनवू शकतो अल्टरनेट म्हणून.
हो हो. हम्म, हम्म. हे आता आपले झालेले आहेत तंदूर, तर आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.
हो. बरं.
खूप छान लागतात. त्याचा बघा आता एक स्मेल पण छान यायला लागलेला आहे.
हो.
आता जे बाकीचे कोलंबी आहेत त्याला आपण आता असे तंदूर करून घेऊया.
हम्म. ओके.
कधी कधी आपण कोलंबी आणतो, नेहमीच फ्राय कोलंबी खात असतो, तर कधी जरा वेगळ्या टाईपने आपण करू शकतो ना.
राईट. काहीतरी interesting. Slow fast slow fast gas करत राहायचं. एकदम फास्ट केला ना तरीसुद्धा कसं आहे थोडी एक हां.
थोडे करपण्याची शक्यता असते, म्हणून स्लो फास्ट स्लो फास्ट करत राहायचं.
आणि जास्त नाही, मला वाटतं एक दोन मिनिटात.
हां, दोन तीन मिनटं अशी ठेवायची, लगेच पलटी मारायची.
हो. हम्म.
थोडंसं हलकंसं करपले ना तर छान लागते ते.
हां.
चिमट्याने पलटी करायची. हे बघा, शक्यतो थोडी मोठी कोलंबी असेल ना तर छान लागते कोलंबी.
हां.
हे अशा प्रकारे आपले तंदूर झालेले आहेत
गॅस बंद केलेला आहे आपण आणि इकडे तयार झालेले आहे मस्त.
आणि आपले तंदूर तयार
एकदम झटपट आणि कमी साहित्यामध्ये ही आपली kolambi tandoori तयार झालेली आहे.
तयार
थोडीशी चटणी टाकली की kolambi tandoori खायला एकदम तयार.
चटणी. अशा प्रकारे मस्त कोलंबी तंदूर तयार आहे. तुम्हीही करून बघा आणि आम्हालाही सांगा. धन्यवाद.